मालवणी नाही चालणार का बिग बॉस?
नको तू मराठी.
माझो झील मालवणी नाही बोललो तो कोणाचो बोलतलो? मालवणी ही मराठीची उपभाषा आहे.
बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. बिग बॉसने तिसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला स्पर्धकांना नवीन टास्क दिला होता. या टास्कसाठी बिग बॉसच्या घरात दोन लहान पाहुण्यांचं आगमन झालं असून त्यांना सांभाळण्याची जबाबदारी सदस्यांवर दिली होती. त्यासाठी बिग बॉसने दोन टीम तयार करण्यात आल्या होत्या. बाळांना फक्त मराठी भाषाच समजते, बाळांसोबत बोलताना केवळ मराठी भाषेचा अवलंब करावा असा नियम बिग बॉसने सांगितला होता. अशातच अंकिता बाळासोबत मालवणी भाषेत बोलताना दिसली. त्यावर वैभव, निकी आणि अरबाज यांनी आक्षेप घेतला. त्यांच्या या घाणेरड्या वागणुकीवर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. काल घडलेल्या टास्कमध्ये एका टीमकडून वैभव संचालक होता. अंकिता बाळासोबत बोलत असताना तिच्या शेजारी निखिल आणि वैभव बसलेले असतात. अंकिता बिग बॉसला विचारते, मालवणी भाषेत बोललं तर चालणार नाही का? त्यावर निखिल म्हणतो, नको तू मराठीमध्येच बोल. त्यावर अंकिता बाळाशी मालवणीमध्ये संभाषण करते. त्यानंतर वैभव बाहेर येऊन सर्वांना सांगतो, मालवणी भाषेचा उपयोग झालाय. अरबाज सुद्धा म्हणतो, मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे. निक्की सर्वांना सांगते, बेबीला मालवणी नाही समजत. त्यावरून सर्व सदस्यांमध्ये वाद होतो. तर वैभव, अरबाज आणि निक्की यांच्या मालवणी भाषेबद्दलच्या वक्तव्यामुळे नेटकऱ्यांनी या त्रिकुटावर संताप व्यक्त केलाय.
मालवणी नाही चालणार का बिग बॉस?
नको तू मराठी.
माझो झील मालवणी नाही बोललो तो कोणाचो बोलतलो? मालवणी ही मराठीची उपभाषा आहे.
त्यामुळे अरबाज, निक्की आणि वैभव यांना भाऊच्या धक्क्यावर कोणती शिक्षा मिळणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला वैभवच्या आणि अरबाजच्या या वक्तव्यावर काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बिग बॉसच्या लेटेस्ट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.